सोलापूर शहरामध्ये अंमली पदार्थ खरेदी विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी गुन्हे शाखेकडील नेमणुकीस असलेले grade police sub inspector Shyamkant Jadhav, police हवालदार बापू साठे व त्यांचे तपास पथक अवैध अंमली पदार्थ खरेदी विक्री करणारे इसमांवर कारवाई करण्याकरिता शहर हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना बातमी प्राप्त झाली की एक इसम सोलापूर ST stand परिसरामध्ये मेफेड्रोन अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांना अवगत करून त्यांच्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाखाली grade police sub inspector Shyamkant Jadhav व तपास पथक असे सोलापूर ST stand परिसरामध्ये गेले. त्या ठिकाणी त्यांनी प्राप्त बातमीच्या अनुषंगाने पाहणी केली असता एक इसम संशयास्पद स्थितीत थांबल्याचे दिसून आले. त्यावेळी त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारून त्याची अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टच्या खिशामध्ये एक प्लास्टिक पाऊचमध्ये पांढऱ्या रंगाची मेफेड्रोन MD पदार्थ सदृश्य पावडर मिळून आली. त्यावरून नमूद इसम नामे मोहम्मद अझहर हैदर साहब कुरेशी, वय 37 वर्षे, राहणार Bhimpura lane, central street camp, Pune यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता मेफेड्रोन अंमली पदार्थ सोलापूर शहरामध्ये विक्रीकरिता घेऊन आल्याचे त्यांनी सांगितले. तपासामध्ये आरोपी नामे मोहम्मद अझहर हैदर साहब कुरेशी यांनी सदरचा अंमली पदार्थ हा मुंबई येथून घेऊन आल्याचे निष्पन्न झाले. त्या दृष्टीने पुढील तपास सुरू आहे.